वकील संघटनेच्या वतीनं आज एक मोठा भव्य दिव्य असा नगर जिल्हा न्यायालय ते जिल्हाधिकारी कार्यालय इथपर्यंत एक मोर्चा काढण्यात आला आणि त्याच्यामध्ये मोठ्या संख्येनं, बहुसंख्येनं आज खरं तर सर्व वकील बंधू भगिनी हे सहभागी झाले होते सर. आणि या सहभागामध्ये खरं तर आपण जर पाहिलं तर गेल्या दोन आठवड्यापासून नगर जिल्हा न्यायालयाचं कामकाज बंद आहे. जिल्ह्याचं ठिकाण आहे, जिल्ह्याचं न्यायालय म्हणजे आपलं नगर जिल्हा न्यायालय. आणि एवढी मोठी एक बाब आज जिल्ह्यामध्ये घडते. सरकारतर्फे देखील आम्ही सूचना ज्या काही करायच्या होत्या त्या कळवलेल्या आहेत. ज्या भावना वकील पदाधिकाऱ्यांच्या वतीने आमच्यापर्यंत आल्या होत्या, आम्ही देखील गेल्या आठ दोन आठवड्यामध्ये चार पाच वेळेस तिथे जाऊन आलो, त्यांची भेट घेऊन आलो सर्व पदाधिकाऱ्यांची, आणि त्यांच्या भावना देखील आम्ही सरकार दरबारी कळवल्या आहेत. शासन देखील याच्यामध्ये खरं तर प्रयत्नशील आहे की लवकरात लवकर या सर्व बाबी त्या पुढाकार घेऊन झाल्या पाहिजेत. आणि मग जसं आपण सांगितलं मागाशी की कालपासून चर्चा आहे की आता जी यांची मागणी प्रामुख्याने होती की याच्यावरती ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम साहेब यांची नियुक्ती झाली पाहिजे अशी देखील मागणी होती. कालपासून कळतं की झालेली आहे. आज उद्यापर्यंत आपल्याला अधिकृत माहिती देखील मिळेल. आणि दुसरी साहेब महत्वाची सूचना, खरं तर ह्या लोकांना जे आता शारीरिक औषधांनी सांगितलं, हे लोक हिस्ट्री शीटर आहेत आणि यांच्यावरती खरं तर याच्यापूर्वीच काही प्रतिबंधक कारवाई झाली पाहिजे होती. म्हणून तिथं मला वाटतं की काहीतरी हलगर्जीपणा झाला असावा, कारण की या लोकांवरती खरं तर योग्य वेळीच जर प्रतिबंधक कारवाई झाली असती तर आज हा ही घटना देखील घडली नसती. पण आज ही घटना घडलेली आहे, आपण मागे जाऊ शकत नाही. पण आता पुन्हा कोणावर घटना घडू नये अशी हिंमत कोणाची होणार नाही. वकिलावरच काय तर कुठल्याही समाजामध्ये कुठल्याही घटकावरती अशी हिंमत कोणाची होणार नाही. त्यामुळे अशा हिस्ट्री शीटर लोकांवरती खरं तर प्रतिबंधक कारवाई मोक्याच्या अंतर्गत असेल, इतर ज्या कारवाई असतील, जसं पोलीस आपण पाहतो काही काही धाडसी कारवाई देखील करतात. धाडसी म्हणजे त्या कायद्याला धरून नसतात, पण त्याला आपण धाडसी कारवाई म्हणू शकतो. तर तशा देखील कारवाई करतात इथून पुढच्या काळामध्ये करणं गरजेचं आहे. कारण जर समाज व्यवस्था जर धोक्यात येणार असेल तर अशा धाडसी कारवाई पोलिसांनी करणं खरं तर आता क्रम प्राप्त झालेलं आहे असं जरा समाजामध्ये वावरत असताना आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणून या सगळ्या बाबतीमध्ये आज एवढी मोठी घटना घडलेली आहे, त्याच्यामध्ये जो काही वकील संरक्षण कायदा आहे त्याच्या बाबतीत देखील खरं तर आता या अधिवेशनामध्ये आम्ही पाठपुरावा करणारे, मागणी मांडणार आहे की लवकरात लवकर झालं पाहिजे. लोकसभेच्या आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी त्याच्यामध्ये खरं तर अमेंडमेंट हे होणं गरजेचं आहे. त्याचा देखील आम्ही पाठपुरावा सर्व वकील बांधवांच्या वतीने या ठिकाणी केला जाईल. आणि आज आपण ज्या काही वकील संघटनेच्या मागण्या आहेत साहेब, त्या लेखी स्वरूपात आपल्याला प्रत्येक तालुक्यातून आता लेखी निवेदन आणले, मग आपण सरकार दरबारी पाठवावं, याचं गांभीर्य कळवावं. कारण की आज आपल्या एक जिल्हाधिकारी म्हणून आपल्या कागदाला, आपल्या लेखणीला एक वेगळं महत्व अधिकृतरित्या येतं. त्यामुळे आपण देखील तो एक वेगळा अहवाल आपल्यातर्फे पाठवा आणि वकील बंधू भगिनींच्या भावना त्या आपण सरकार दरबारी कळवा, अशी एक आपल्याला सर्व वकील बंधू भगिनींच्या वतीने या ठिकाणी आपल्याला नम्रतेची विनंती या ठिकाणी साहेब आम्ही करतो. आणि आपण सर्वजण खरं तर वकील संघटना खरं तर याच्यावरती आज फार मोठा खरं तर एक वेगळा प्रसंग हा एक आलेला आहे. त्यामुळे या सर्व घटनेचा आम्ही निषेध करतो. आपल्या सर्व मोर्चाला पाठिंबा आपण दिलेलाच आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना पाठिंबा या ठिकाणी व्यक्त करतो आणि पुन्हा त्या एक आढाव दाम्पत्याला आपल्या सर्वांच्या वतीनं, वकील संघटना असेल, नगर शहरवासी असतील, सर्वांच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. ओम शांती.